आणि भगवती गंगेच्या काठावर गेला, साष्टांग प्रणिपात केला. गंगामाई, तू सगळ्या जगाला पावन करणारी आहेस. हा, मी त्यांनी पाप करून आलेलो आहे. याला कबुली म्हणतात महाराज. ज्याला जीवनामध्ये पापाची कबुली देता येते ना, हा त्याचा बेडा पार होत असतो महाराज. लक्षात ठेवा मी काय सांगतो ते. म्हणून पाप लपवण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा पाप सांगायचा प्रयत्न केला पाहिजे. हा, हे महत्त्वाचं चिंतन आहे महाराज. असू द्या, पण आपल्या जीवनामध्ये कधी कधी कठोर वागणं सुद्धा होतं. हा, परमार्थ बाह्य वागणं सुद्धा त्यांनी असतं. हा, हे सगळं लोकांच्या समोर आपल्या तोंडानं आपण सांगता आलं पाहिजे. नाही तर फक्त छान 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 बोलायचं, गोड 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 लोकांना, हा लोकांना वाटतं मस्त बुवा आहेत असं होण्याची दाट शक्यता असते. पण आपलंही कधी कधी खरकटेपणा सांगितलं पाहिजे. हा हा महत्त्वाचा विचार आहे. असू द्या. हा, म्हणून <laughs> महाराजांना असं वाटतं की आपण त्यांनी अशा पद्धतीने बोलू नये. मी लोकांपुढे म्हणतो मी खरकटाच आहे, माझ्या पोटात काम आहे, क्रोध आहे, लोभ आहे, मोह आहे, मद आहे, मत्सर आहे, दंभ आहे, अहंकार आहे, हे सगळं माझं मला दिसतं. हा उकिरडाच सगळा मला दिसतो. पण मोठ्या माणसांकडे पाहिलं ना महाराज की कधी कधी असं जाणवतं की खरंच मोठे आहेत ते. तुम्ही कोंड्याच्या बाबांना पाहिलं की नाही, सगळ्या लोकांनी, इकडच्या परिसरात लोक आहेत, ते स्वतःला कोंड्या म्हणायचे महाराज. ते म्हणायचे कोंड्या असा आहे, खरोखर म्हणायचे. हा, अशी त्यांची अवस्था होती महाराज. म्हणजे मोठी माणसं त्यांनी अशा पद्धतीने वागतात, आपल्यासारख्या यत्किंचित माणसाने त्यांनी महाराज कशाला उगाच टिमकी वाजवायची, पण आहे ते अशा पद्धतीने प्रगट केलं पाहिजे. असू द्या. राजानं पाप प्रगट केलं. गंगेच्या काठावर अशा पद्धतीने राजा गेला. सगळे साधू साधू संत ऋषीमुनी एकत्र आले. त्या ऋषीमुनींच्या समोर त्यांनी विनंती करू लागला, महारायण ऐसे सांगा तुम्ही संतजन करा समाधान चित्त माझे. म्हणून साधू संतांच्या समोर राजा म्हणू लागला, महाराज मला वाचवा, मी पाप करून आलो आहे, सात दिवसात मला मरायचं आहे, लवकरात लवकर मरणाऱ्या माणसाच्या मुक्तीचा उपाय काय मला तुम्ही सांगा. कोणी म्हणलं राजा जप कर, कोणी म्हणलं तप कर, कोणी म्हणलं यज्ञ कर, कोणी म्हणलं अमुक साधना कर. वेगवेगळ्या प्रकारच्या साधना सर्व लोकांनी सांगायला सुरुवात केली. पण राजाला विश्वास बसेना की सात दिवसामध्ये या साधनेच्या माध्यमातून मुक मुक्त कसा होईल. पण त्याने विचार केला, मी का विचारतोय सर्वांच्या समोर? आईच्या गर्भात असताना त्यांनी मला जो सोडवण्याकरिता आला होता, जो माझं संरक्षण करायला आईच्या गर्भात त्यांनी आला होता, तो कुठे लपला? म्हणजे मी भगवंताच्या समोर अशा पद्धतीने व्याकुळ होऊन हाक मारीन. म्हणून राजानं भगवंताचा धावा करायला सुरुवात केली. महाराज देवा धाव, हा तुझ्या वाचून आता मला दुसरा कोणी नाही. हे डगमग डोले माझी पाण्यावरी नावरे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे. डगमग डोले माझी पाण्यावरी नावरे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे.
डगमग डोले माझी पाण्यावरी नावरे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे. डगमग डोले माझी पाण्यावरी नावरे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे.
पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे. ओ डगमग डोले माझी पाण्यावरी नावरे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे. डगमग डोले माझी पाण्यावरी नावरे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे. डगमग डोले माझी पाण्यावरी नावरे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे. डगमग डोले माझी पाण्यावरी नावरे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे. डोले माझी पाण्यावरी नावरे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे.
डगमग डोले माझी पाण्यावरी नावरे, पंढरीच्या पांडुरंगा बेगी बेगी धावरे. तुझ्या दर्शनासी देवा जीव हा भुकेला. हो हो आर्तस्वरात भगवंताला त्यांनी बोलू लागला, देवा धावा, मला वाचवा, मला सोडवा. हे पकड़ लो बाँह रघुराई, नहीं तो डूब जाएंगे. पकड़ लो बाँह रघुराई, नहीं तो डूब जाएंगे.
पकड़ लो बाँह रघुराई, नहीं तो डूब जाएंगे.
पकड़ लो बाँह रघुराई, सगळ्यांनी म्हणा,
नहीं तो डूब जाएंगे.
डगर ये अगम अनजानी, पथिक मैं मूढ़ अज्ञानी. समालो ये नहीं राघव तो कांटे चुभ जाएंगे. हमारा कुछ न बिगड़ेगा, तुम्हारा नाम जाएगा.
पकड़ लो बाँह रघुराई, नहीं तो डूब जाएंगे. हमारा कुछ न बिगड़ेगा, तुम्हारी लाज जाएगी, तुम्हारी लाज जाएगी, तुम्हारी लाज
त्याचा अर्थ सांगतो, देवा मी आता भवसमुद्रात बुडायला लागलोय, तू माझा हात पकड, हा मला बुडून देऊ नकोस. जर मी बुडालो तर माझं काही नुकसान होणार नाही, तुझी लाज जाईल, हा तुला त्याने लोक नाव ठेवतील, मी कपाळाला जन्मभर तुझ्या नावाचा गंध लावतोय, हा कान फुटल अशा माळा गळ्यात घालून हिंडतोय, फेकून मारला तर कानच फुटल एखाद्याचा, असल्या माळा जन्मभर गळ्यात घालून तुझ्या नावानं त्यांनी बुवा म्हणून फिरतोय, आता जर बुडालो तर त्याला जबाबदार तू राहशील. म्हणून त्यांनी भगवंताला असं म्हणावं महाराज, हे पकड़ लो बाँह रघुराई नहीं तो डूब जाएंगे, डगर ये अगम अंजानी. तू सांभाळ देवा, बुडल ना, हा काठी त्यांनी मोडतील, अधोगतीला त्यांनी जाईल. हमारा कुछ न बिगडेगा तुम्हारी लाज जाएगी, तुझी लाज जाईल देवा, मला सांभाळ असं भगवंताला त्यांनी करारी भावनेनं म्हणलं पाहिजे. म्हणून भगवंताला हाका मारू लागला, देवा धाव. हे ये गा तू माय बापा पंढरीच्या राया, ये गा तू माय बापा पंढरीच्या राया,
येईगा तुम्हाय बापा पंढरीच्या राया, येईगा तुम्हाय बापा पंढरीच्या राया,
येईगा तू माय बापा पंढरीच्या राया, येईगा तू माय बापा पंढरीच्या राया,
येईगा तुम्हाय बापा पंढरीच्या राया, येईगा तुम्हाय बापा पंढरीच्या राया.
तुझ विना क्षीण वाटे क्षीण झाली काया, तुझ विना क्षीण वाटे क्षीण झाली काया,
येईगा तुम्हाय बापा पंढरीच्या राया, येईगा तुम्हाय बापा पंढरीच्या राया.
दीनानाथ दीनबंधू नाम तुझ साधे, नाम तुझ साधे, पतित पावन नाम ऐसी वृदावळी गाजे, पतित पावन नाम ऐसी वृदावळी गाजे.
येईगा तुम्हाय बापा पंढरीच्या राया, येईगा तुम्हाय बापा पंढरीच्या राया.
यातीहीन मतीहीन कर्महीन माझे, यातीहीन मतीहीन कर्महीन माझे, सर्व लज्जा सांडोनिया शरण आलो तुझ, सर्व लज्जा सांडोनिया शरण आलो विटेवरी उभा नीट कटेवरी कर, विटेवरी उभा नीट कटेवरी कर, तुका म्हणे हेची आम्हा ध्यान निरंतर, तुका म्हणे हेची आम्हा ध्यान निरंतर.
येईगा तुम्हाय बापा पंढरीच्या राया, येईगा तुम्हाय बापा पंढरीच्या राया.
पांडुरंग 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 पांडुरंग
पांडुरंग पांडुरंग पांडुरंग पांडुरंग
विठ्ठल विठ्ठल पांडुरंग विठ्ठल विठ्ठल पांडुरंग
विठ्ठल विठ्ठल पांडुरंग
विठ्ठल विठ्ठल पांडुरंग विठ्ठल विठ्ठल पांडुरंग
विठ्ठल विठ्ठल पांडुरंग विठ्ठल विठ्ठल
पांडुरंग पांडुरंग पांडुरंग
पांडुरंग पांडुरंग पांडुरंग
पांडुरंग विठ्ठल पांडुरंग विठ्ठल विठ्ठल पांडुरंग
विठ्ठल पांडुरंग विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला
ज्ञानेश्वर महाराज की जय.
ये गा तुमाय बापा पंढरीच्या राया, हे गा तुमाय बापा पंढरीच्या राया, तुझ विन शिन वाटे क्षीण झाले काया तुझ विन शिन वाटे शिन झाली काया, ये गा तू माय बापा पंढरीच्या राया, ये गा तू माय बापा पंढरीच्या राया. आर्त स्वरात राजा परीक्षित त्यांनी हाका मारतोय. असं वाटतं पुढे बोलूच नाही आता काही. खरंच ना, हे सार आहे महाराज सगळं. एवढ्या अर्थतेनं जर भगवंताला हाक मारता आली तर भगवान विचार करेल महाराज आपला. लक्षात ठेवा, तुम्हाला कोणतीच साधना नाही करता आली, तुम्हाला काही तपश्चर्या नाही करता आली, फक्त लहान लेकरासारखं धाय माखडून देवाच्या नावाने रडले ना, भगवान सांभाळेल महाराज. कोणतीच साधना नाही जमली ज्या जीवनामध्ये, एवढं जरी जमलं तरी भगवान त्यांनी सांभाळण्याकरिता तयार आहे महाराज. राजाच्या आर्तस्वर भगवंतांना ऐकले आणि करुणा केली, चमत्कार झाला. भगवंतानं श्री शुकदेवजी महाराजांना प्रेरणा दिली आणि श्री शुकाचार्य महाराज समोर आधीच बरेच ऋषीमुनी आहेत. अत्री, वशिष्ठ, च्यवन, भरद्वाज, अरिष्टनेमी, भृगु, अंगिरा, पाराशर, गादी, सुतस्तरामहा एवढे सर्व ऋषीमुनी त्यांनी समोर आहेत. पण या सर्वांच्या समोर त्यांनी शांत शीतल वारा येऊ लागला. कुठून हा वारा येतोय सर्वजण पाहू लागले. पाहतात तर काय, समोरून एक दिव्य मूर्ती त्यांनी येताना दिसते. तत्रा भवत भगवान व्यासपुत्रो यदृच्छया गामट अनपेक्षः अलक्षलिंगो निजलाभतुष्टो व्रतस्य बालैर अवधूत वेशः. सोळा वर्षाची एक दिव्य असणारी मूर्ती समोरून दिगंबर अवस्थेत येताना दिसली. श्री शुकाचार्य महाराजांचं आगमन झालं. सर्व ऋषीमुनी उठून उभे राहिले. सर्वांना आनंद झाला. सर्वजण त्यांनी राजाच्या भाग्याची प्रशंसा करू लागले. राजा मोठा भाग्यवान आहेस, हे जे समोरून येत आहेत हे सहजासहजी कोणाला प्राप्त होत नाहीत, तुझ्या भाग्यानं तुला मिळालेले आहेत. जो प्रश्न आमच्या समोर विचारतो आहेस तो प्रश्न तू त्यांना विचार. असं म्हणल्यानंतर राजा सा घाईघाईनं त्यांच्या समोर गेला, साष्टांग प्रणिपात त्यांच्या समोर गेला, त्यांचं आदरातिथ्य करत त्यांना समोर घेऊन आला. उंच आसनावर शुकाचार्यांना त्यांनी बसवलं. गोदोहन काल मात्र एका जागेवर थांबतात. गावरान गायची धार काढायला जेवढा वेळ लागतो ना तेवढाच वेळ एका जागेवर थांबतात. सहा मिनिटं लागतात गावरान गायची धार काढायला, त्याच्यापेक्षा जास्त लागत नाही. वासराला पिऊस द्यायचं नसेल तर जास्त वेळ लागत असेल. वासराकरता एक दोन सडं सोडून पण दिले पाहिजेत, पण तरीसुद्धा पाच सहा मिनिटं गावरान गायची धार काढायला लागतात, तेवढाच वेळ एका जागेवर थांबतात. नाही तर अखंड स्वरूपाच्या चिंतनामध्ये मस्त आहेत महाराज. हे शिवोहम शिवोहम शिव केवलोहम नित्योहम शुद्धोहम बुद्धोहम मुक्तोहम शिवोहम शिवोहम शिव केवलोहम. I am not this body, I am this soul. शिवोहम I am Shiva.
आम्ही ते टी व्हीवर प्रवचन ऐकत असतो शिवानंद महाराजांचं, शिवयोग शिबिर पाहायला मिळतं ना, फार गोड त्यांनी वाटतं महाराज ऐकायला, ऐकतच राहावं असं वाटतं. म्हणून अखंड स्वरूपाच्या चिंतनामध्ये शुकाचार्य मस्त आहेत महाराज. म्हणून असे महापुरुष त्यांनी भेटले, साष्टांग प्रणिपात केला, त्यांचं पूजन करू लागला. भागवतामध्ये शुकाचार्यांचं आगमन झालं की यजमानानं ग्रंथाची पूजा करावी असा नियम असतो. यजमान ग्रंथाची पूजा करतील तोपर्यंत आपण शुकाचार्यांचं स्वागत करूया. हे हरि की कथा सुनाने वाले, हरि का दर्श दिलाने वाले, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम.
हरि की कथा सुनाने वाले, हरि का दर्श दिलाने वाले, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम. हरि की कथा सुनाने वाले, हरि का दर्श दिलाने वाले, हरि की कथा सुनाने वाले, हरि का दर्श दिलाने वाले,
हम तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम.
हरि की कथा सुनाने वाले, हरि का दर्श दिलाने वाले, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम.
हम भूल रहे थे वन में, बल खो बैठे थे तन में. हम भूल रहे थे वन में, बल खो बैठे थे तन में, तुमने आकर बल जगाकर जीवन कर दिया निहाल. हरि की कथा सुनाने वाले, हरि का दर्श दिलाने वाले,
तुमको लाखों प्रणाम,
तुमको लाखों प्रणाम.
हरि की कथा सुनाने वाले, हरि का दर्श दिलाने वाले, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम. सुखदेव भगवान की जय.
हे हरि की कथा सुनाने वाले, हरि का दर्श दिलाने वाले, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम. हम भूल रहे थे वन में, बल खो बैठे थे तन में. हम भूल रहे थे वन में, बल खो बैठे थे तन में, तुमने आकर बल जगाकर जीवन कर दिया निहाल. हरि की कथा सुनाने वाले, हरि का दर्श दिलाने वाले, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम. हम लेकर विष का प्याला जा रहे थे जम के गाला. हम लेकर विष का प्याला जा रहे थे जम के गाला, तुमने आकर बल जगा कर जीवन कर दिया निहाल. हरि की कथा सुनाने वाले, हरि का दर्श दिलाने वाले, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम. असो, यांनी ताल द्यायचं बंद केलं, त्यांनी सुरू केला.
काही भजनं गोड वाटतात ना ऐकायला, म्हणावं पण वाटतात. अंगात एक वेगळा संचार होतो आहे ना. एक भजन म्हणू का? मला आवडत आहे. हे काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का तू दिलदार है. काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है.
ओ काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है. ओ काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है.
तू मेरा यार है, मेरा दिलदार है.
ओ मेरा यार है, मेरा दिलदार है.
तू मेरा यार है, मेरा दिलदार है.
ओ मेरा यार है, मेरा दिलदार है.
काली कमली वाला मेरा यार है,
यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है. ओ काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है. गोपाल कृष्ण भगवान की जय.
काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है. काली कमली वाला मेरा यार है, यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है. तू मेरा यार है, मेरा दिलदार है. तू मेरा यार है, मेरा दिलदार है. काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है. हो उरलेल्या दहा वाजेपर्यंत असं म्हणत राहिलं ना तर तुम्ही टाळी वाजवत राहाल. हा, एवढं गोड आहे महाराज ते. हसू द्या.